नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये जॉली एल एल बी तीनच्या सेटवरील अक्षय कुमार आणि अर्शद वारसी यांचा बी टी एस व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमार आणि अर्शद वारसी यांचा जॉली एल एल बी तीन हा चित्रपट एकोणीस सप्टेंबर रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. निर्मात्याने नुकताच चित्रपटाचा पहिला मोशन पोस्टर आणि टीजर व्हिडिओ रिलीज केलेला आहे. मोशन पोस्टरमध्ये अक्षय आणि अर्शद एकत्र कोर्टरूममध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की हे मोशन पोस्टर कसे तयार केले आहे? अक्षयने या मोशन पोस्टरच्या शूटिंगचा B T S video post केलेला आहे. या व्हिडिओत अक्षय आणि अर्शद वारसी एकत्र फोटोशूट करताना दिसतात आणि दोघांमधली मस्ती चाहत्यांना खूप आवडलेली आहे. अक्षय कुमारने त्याच्या इन्स्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, ज्यामध्ये अर्शद वारसी आणि अक्षय कुमार लाकडी चौकटीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये दोन्ही कलाकार फ्रेममधून बाहेर पडण्यासाठी धडपडताना दिसत आहे आणि या दरम्यान त्यांचे फोटोशूट सुरू आहे. अक्षय कुमार आणि अर्शद वारसी दोघांच्याही हातात एक फाईल आहे आणि अक्षय कुमार म्हणतो, “आम्ही क्लायंटला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत.” व्हिडिओवर जनतेचे प्रतिक्रिया मजेदार आहे. हा बी टी एस व्हिडिओ पोस्ट करताना अक्षय कुमारने कॅप्शनमध्ये लिहिले आहे की, मला या वेड्यापणाचा शूटिंगचा व्हिडिओ पोस्ट करावासा वाटला, ज्याला आम्ही फिल्म मेकिंग म्हणतो. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी कमेंटमध्ये दोघांची जोडी भारी, मोठ्या पडद्यावर पाहण्याची आतुरता अशी कमेंट केलेली आहे. जॉली एल एल बी आणि जॉली एल एल बी दोन हे दोन्ही चित्रपट चांगले गाजले. पहिल्या भागात अर्शद वारसीने काम केले तर दुसऱ्या भागात अक्षय कुमारने. याआधी जॉली एल एल बी तीन या चित्रपटाचा टीजर रिलीज झाला होता, ज्यामध्ये अक्षय कुमार आणि अर्शद वारसी कोर्टरूममध्ये एकमेकांना चॅलेंज करताना दिसत होते. जॉली एल एल बी तीनमध्ये अक्षय कुमार, अर्शद वारसी, सौरभ शुक्ला यांच्याबरोबर हुमा कुरेशी, अमृता राव, अन्नू कपूर आणि सीमा बिस्वास यांचीही भूमिका दिसण्याची शक्यता आहे. हा चित्रपट एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज या व्हिडिओमध्ये जॉली एल एल बी तीनच्या सेटवरील अक्षय कुमार आणि अर्शद वारसी यांचा बी टी एस व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमार आणि अर्शद वारसी यांचा जॉली एल एल बी तीन हा चित्रपट एकोणीस सप्टेंबर रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. निर्मात्याने नुकताच चित्रपटाचा पहिला मोशन पोस्टर आणि टीजर व्हिडिओ रिलीज केलेला आहे. मोशन पोस्टरमध्ये अक्षय आणि अर्शद एकत्र कोर्टरूममध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की हे मोशन पोस्टर कसे तयार केले आहे? अक्षयने या मोशन पोस्टरच्या शूटिंगचा B T S video post केलेला आहे. या व्हिडिओत अक्षय आणि अर्शद वारसी एकत्र फोटोशूट करताना दिसतात आणि दोघांमधली मस्ती चाहत्यांना खूप आवडलेली आहे. अक्षय कुमारने त्याच्या इन्स्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, ज्यामध्ये अर्शद वारसी आणि अक्षय कुमार लाकडी चौकटीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये दोन्ही कलाकार फ्रेममधून बाहेर पडण्यासाठी धडपडताना दिसत आहे आणि या दरम्यान त्यांचे फोटोशूट सुरू आहे. अक्षय कुमार आणि अर्शद वारसी दोघांच्याही हातात एक फाईल आहे आणि अक्षय कुमार म्हणतो, “आम्ही क्लायंटला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत.” व्हिडिओवर जनतेचे प्रतिक्रिया मजेदार आहे. हा बी टी एस व्हिडिओ पोस्ट करताना अक्षय कुमारने कॅप्शनमध्ये लिहिले आहे की, मला या वेड्यापणाचा शूटिंगचा व्हिडिओ पोस्ट करावासा वाटला, ज्याला आम्ही फिल्म मेकिंग म्हणतो. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी कमेंटमध्ये दोघांची जोडी भारी, मोठ्या पडद्यावर पाहण्याची आतुरता अशी कमेंट केलेली आहे. जॉली एल एल बी आणि जॉली एल एल बी दोन हे दोन्ही चित्रपट चांगले गाजले. पहिल्या भागात अर्शद वारसीने काम केले तर दुसऱ्या भागात अक्षय कुमारने. याआधी जॉली एल एल बी तीन या चित्रपटाचा टीजर रिलीज झाला होता, ज्यामध्ये अक्षय कुमार आणि अर्शद वारसी कोर्टरूममध्ये एकमेकांना चॅलेंज करताना दिसत होते. जॉली एल एल बी तीनमध्ये अक्षय कुमार, अर्शद वारसी, सौरभ शुक्ला यांच्याबरोबर हुमा कुरेशी, अमृता राव, अन्नू कपूर आणि सीमा बिस्वास यांचीही भूमिका दिसण्याची शक्यता आहे. हा चित्रपट एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होणार आहे.